सर्व शेतकरी मित्रांसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर! कारण पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता आता चोवीस फेब्रुवारीला भारतातील सर्व नऊ पॉईंट सात करोड शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. कारण चोवीस फेब्रुवारीला पंतप्रधान मोदी हे बिहारच्या भागलपूर येथे एक जंगी सभा घेणार असून याच सभेत ते शेतकऱ्यांच्या समोर एकोणीसशे हप्त्याचे वितरण करणार आहेत. मात्र ज्या ज्या शेतकऱ्यांना खालील तीन गोष्टी केलेल्या नसतील त्यांना हा हप्ता मिळणार नाही. बघा, एक, तुमचा अकाउंट नंबर हा आधारशी संलग्न नसणे. दोन, ई के वाय सी केलेले नसणे आणि तीन, लँड सीडिंग केलेले नसणे. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही केलेल्या नसतील तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. या तीन गोष्टी बंधनकारक आहेत. तसेच तुम्ही फार्मर I D काढलेले नसेल तर तेही काढून घ्या, कारण फार्मर I D नसेल तर तुम्हाला विसावा हप्ता मिळणार नाही. मात्र सध्या ज्या शेतकऱ्यांचे फार्मर I D नाही त्यांना एकोणीसावा हप्ता मिळणार आहे. तर ही होती महत्त्वाची माहिती जी मला तुमच्यापर्यंत शेअर करणे आवश्यक वाटले. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.